सगळेजण हाफकिनबद्दल बोलतात, दिले नाईक साहेब बोलले, आपण सुद्धा बोलले. दोन कारणं त्याच्यामध्ये प्रामुख्याने असे दिसतात की प्रत्येकजण म्हणतो मॅन पॉवर नाही तिथं आणि टाइम कन्झ्युमिंग आहे, वेळ घेतात खूप खरेदीला. मग मॅन पॉवर तिथली वाढवली असती तर हे प्राधिकरण टळलं नसतं का? मग ह्या या प्राधिकरणाला तुम्ही कुठून मनुष्यबळ देणार? जे पांढरा हत्ती म्हणतात, काही म्हणतात त्या हाफकिनला, पण हाफकिनचं या महाराष्ट्राच्या विकासाचे योगदान नाकारू शकत नाही आपण. हाफकिनवर टीका करण्याचा आपल्या कुणालाही अधिकार नाही, आम्हाला कुणालाहीच नाही. पण तो जो त्यांचा म्हणजे जे उदाहरणं आम्ही त्या करोना काळात बघितले, आपले महाजन साहेब डीपीडीसीतून आपण पैसे दिले वैद्यकीय शिक्षण खात्याला, त्याला प्रशासकीय मान्यता कोण द्यायची, कलेक्टरने द्यायची का मेडिकल कॉलेजने द्यायची, ते एक वर्ष त्याच्यात गेले. हाफकिनकडे पैसे दिले, अडीच वर्षापासून औरंगाबाद मेडिकल कॉलेजचे पैसे तिथे पडून आहेत अजूनही. माझी एक विनंती आहे, आता तुम्ही करणारच आहात, तुम्ही काय हे काय टळणार नाही. दोन भाग त्याच्यामध्ये करावे, एक औषधासाठी हा वेगळा भाग करा, औषध खरेदीसाठी आणि कन्झ्युमेबल काय बँडेज वगैरे असतील ते, आणि यंत्रसामुग्रीसाठी मात्र वेगळा विभाग करा. हे दोन्ही क्लब करू नका सर तुम्ही. ह्याच्यासाठी तुम्ही कमिट्या किती करणार मला वाटतच नाही हे होईल. सावंत साहेब, पुढच्या वर्षी याच अधिवेशनात आपण बसू आणि किती रुपयाची खरेदी केली आम्हाला दाखवा यांनी, कारण तुमच्या ह्या कमिट्याच होणार नाहीत. तुम्ही इथं काय म्हणलं, इथं ह्याच्यामध्ये सचिव नगर विकास विभाग सदस्य कशासाठी माहीत नाही. तुम्ही एक प्राधिकरण केलं, त्याच्यानंतर कार्यकारी समिती केली, चीफ सेक्रेटरी सगळीकडे आहे. आता ह्याच्या पुढचं म्हणजे कुणी ॲक्च्युअली रिपीट करत नाही मी. अकरामध्ये कलम अकरामध्ये असं म्हटलंय, कार्यकारी समितीस तिला योग्य वाटेल अशा प्रयोजनासाठी किंवा प्रयोजनांसाठी अशा उपसमित्या व निविदा मान्यता समितीसह इतर कोणत्याही समित्या गठीत करता येतील आणि कार्यकारी समिती विनिर्दिष्ट करेल असे अधिकार अशा कोणत्याही समितीस प्रदान करता येतील. म्हणजे काय, आता तुम्ही करा ना फायनल याच्यातच, तुम्ही कशाला घोंगडं त्यांच्याकडे देता परत? म्हणजे अधिकाराचं विकेंद्रीकरण मला माहिती आहे, शशिकांत शिंदे साहेब सुद्धा मला म्हणत होते खरं तर आरोग्यमंत्री या प्राधिकरणाचा अध्यक्ष पाहिजे. कशामुळे झालं नाही सावंत साहेब मला माहित नाही तुमचं, कारण तीन तीन मंत्री उपाध्यक्ष असल्यावर आणि मुख्यमंत्री अध्यक्ष असल्यावर काहीच होणार नाही तिथं, खरेदीच होणार नाही. पुढच्या वर्षी बसू आपण इथं, कामच होणार नाही.
कामच करायला
हाफकिनमध्ये एवढं होत नाही तर काहीच होणार नाही. आणि अजून एक महत्वाचा मुद्दा ह्यांनी सुद्धा सांगितलं,
खरं त्यांना व्हायचं होतं, त्यांना व्हायचं होतं पण त्यांना करू नये म्हणून ते केलं.
अनिकेत तटकरे यांनी, की कितीतरी गिरीश महाजन साहेब इक्विपमेंट असे आहेत, आपण माहिती काढा, आरोग्य खात्याची पण काढा आणि वैद्यकीय शिक्षण खात्याची पण काढा, कितीतरी इक्विपमेंट असे आहेत जिथं तंत्रज्ञ नाही म्हणून बंद आहेत आणि जे ॲक्च्युअल तंत्र ते कॉन्ट्रॅक्टवर घेतले तुम्ही आणि त्याची एएमसी संपलेली आहे. आता मला सांगा, एक जानेवारी जर का एखादं मशीन घेतलं तर त्याला माहिती आहे ना पुढच्या एक जानेवारीला ते लॅप्स होणार आहे म्हणून एएमसी.
नंबर दोन, ह्या जेवढ्या महागड्या मशीन आहेत ना, M R I, C T scan, वेगवेगळ्या मशिनरी, मी काय डॉक्टर त्यामुळे काय फारसं हे माहीत, नावं माहीत नाहीत मला. अशा कितीतरी मशिनरी अशा आहेत ज्याचं टेक्निकल एक्सपर्टाईज नाहीच आहे ना आपल्याकडे. ह्याच्यात कोण मेंबर आहे सांगा बरं? त्या टेक्निकल एक्सपर्टाईजचा एक सो मेंबर नाही. नाही सावंत साहेब, मग ह्या विधेयकात कुठं आम्हाला दिसलं नाही.
दोन समित्या कशाला केल्या?
त्याच्यामध्ये माझं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही इतक्या कमिट्या इतके करू लागले ते होणार नाही ते. पण याचा एक योगायोग सांगतो महाजन साहेब, दोन हजार सतराला ही स्थापना झाली बरं का, हाफकिनला अधिकार दिले ना आपण. हा, आरोग्यमंत्री कोण होते? दीपक सावंत. आज आरोग्यमंत्री कोण आहेत? आमचे तानाजी सावंत. त्यावेळेस औषध प्रशासन मंत्री कोण होते? गिरीश बापट. आप आज गिरीश महाजन आहेत.
नावं आडनावं सारखी आहेत,
हा,
नावं आणि आडनाव सारखी आहेत.
वेगवेगळे झाले ते, तेच सांगतोय मी.
इकडे दोघांची नावं आणि तिकडे आडनाव.
हा, योगायोग बघा, म्हणजे ब्रेनचाइल्ड गिरीश महाजन साहेबाचंच आहे, हाफकिनचं. नाही, राठोड साहेब नाही, आम्हाला ते रिसेंबल सावंत आणि गिरीश एवढंच पाहिजे आम्हाला. पण हे जे काढलं हे हाफकिन हे ब्रेनचाइल्ड गिरीश महाजन साहेबाचंच आहे. परंतु का फेल गेलो? मुख्य कारण असं दिसतं की मॅनपॉवर. पण ह्या प्राधिकरणाला मॅनपॉवरची कमी पडणार नाही ह्याची गॅरंटी आमचे मंत्री महोदय देणार. डीपीडीसीतून आपण निधी देतो महाजन साहेब, विशेषतः मेडिकल कॉलेजांना ही, ही फार अडचण असते. हे अधिकार प्रशासकीय मान्यतेचे जिल्हाधिकाऱ्याला आपण देणार का मेडिकल कॉलेजच्या डीनला देणार? औरंगाबाद मेडिकल कॉलेजची कथा मला माहिती आहे. एक दोन कोटीची काहीतरी मशिनरी होती, डीनला अधिकार नव्हते प्रशासकीय मान्यतेचे, त्यांनी टेक्निकल एक्सपर्टाईजसाठी डी एम आर ईला पाठवलं आणि त्या डी एम आर ईकडे सहा सहा महिने फाईल पेंडिंग राहते, एक वर्ष. म्हणजे नुसत्या प्रशासकीय पैसे येऊन पडले महाजन साहेब, डीपीडीसीचे पैसे अलॉट झाले आणि चार चार वर्ष जर का तिथे पडून असले तर किती. त्यामुळे हा अधिकाराचा जो प्रश्न आहे प्रशासकीय मान्यतेचा डीपीडीसीतून निधी दिलेला, ह्याचा गुंता सुद्धा तुम्ही सोडवला पाहिजे. त्याच्यामध्ये सूचना ते काय, आता तुम्ही ते दोन तीन वाक्य उच्चारले, मला ते फार अवघड वाटू लागलं बा. तुम्ही ई पासबुक म्हणले, ॲक्च्युअल काय पासबुक काय भानगडे माहीत नाही, आणि केव्हापासून खरेदी चालू होईल. आता ह्यांनी सांगितले एक चीफ सेक्रेटरी आपलं सी एस हा फक्त तापाच्या गोळ्या मागवेल, एक जण डोक्याच्या गोळ्या मागवेल वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या. आणि सुरेश धस साहेबांनी जी भीती व्यक्त केली, ते ग्रामीण भागात काम करतात, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि तुमचं म्हणजे जिल्हा परिषद आणि आरोग्य खाते समन्वयच नाही साहेब.
बघा तुम्ही, समन्वयच नाही. औषधं आहेत, माणूस नाही, माणूस आहे, औषधं नाहीत, इक्विपमेंट आहेत, ॲक्च्युअली चालवायला तंत्रज्ञ नाही. अशा कितीतरी गोष्टी ह्याच्यामध्ये आहेत. मला असं वाटतं या विधेयकाच्या माध्यमातून ह्या ज्या काही ह्याच्यामध्ये ॲक्च्युअली त्रुटी असतील ह्या आपण दुरुस्त कराल. आता अजून एक, आता हे टेंडर भरणार कोण? आपण दिलं ना ते खरेदीचे अधिकार काहीतरी, हे टेंडर भरणार कोण? सप्लायर भरणार का डिस्ट्रीब्युटर भरणार का मॅन्युफॅक्चरर भरणार? ह्याच्यात स्पष्टता नाही. हाफकिनमध्ये पण ती स्पष्टता नाही आहे. मग ही स्पष्टता आणली पाहिजे ना, नाहीतर एकच माणूस, मी आता नाव घेत नाही, मोठे मोठे तुम्ही म्हणाल परत ते भाजप बीजप काय करू लागले म्हणून, मोठे मोठे उद्योगपती आहेत, ते मंत्रालयात बसून राहतील. एवढी मोठी खरेदी म्हणजे सिंगल स्ट्रोक व्हायला लागली ना, त्याला कुठे जायची कामच नाही ना, एकाच माणसाकडे जायचं. तुम्ही किती कमिट्या करा हो, एकच माणूस निर्णय करणार, हे दिसायला लागलं या बिलातून स्पष्ट आम्हाला. त्यामुळं त्याच्यासाठी तुम्ही काय करणार? काउंटर चेक, पारदर्शकता आपण शब्द वारंवार वापरलाय. अरे पारदर्शकता तुम्हाला करायची असती तर तुम्ही हाफकिनलाच पॉवर वाढवून दिले असता, त्यांना मॅन पॉवर वाढवून दिली असती, तिथे खरेदी केली असती. का पारदर्शकच्या नावाखाली अजून काही तुम्हाला करायचं आहे? काय तामिळनाडू पॅटर्न कोणतरी सांगितलं, तामिळनाडू पॅटर्न म्हणले, राजस्थान पॅटर्न म्हणले, कुठंच भाजप नाही. एखाद्या भाजपच्या राज्याचं उदाहरण द्यायचं ना आम्हाला, इथं फार उत्कृष्ट चाललं म्हणून. याच्यातला विनोदाचा भाग सोडा, परंतु एवढ्या मोठ्या खरेदीसाठी आपण दोन फक्त सर याचा सारांश म्हणून दोन गोष्टी फक्त सुचवतो मी, दोनच गोष्टी. त्या इक्विपमेंटसाठी तज्ज्ञ कमिटीची नेमणूक केली पाहिजे. नुसते सेक्रेटरी I झाला म्हणजे काय सगळ्या जगाची अक्कल त्याला असते असं अशा भ्रमात तुम्ही राहू नये. यंत्रसामुग्रीसाठी हे वेगळं डिपार्टमेंट पाहिजे, औषध आणि कन्झ्युमेबलसाठी वेगळं डिपार्टमेंट पाहिजे. आणि जो निधी जातो काहीतरी त्याला रायडर घाला ना तुम्ही की तुला पैसे एक जानेवारी आले, तू एक फेब्रुवारीच्या खर्च झालेच पाहिजे, असं काहीतरी करा याच्यात, नाही तर हपकीन. महाजन साहेब हसतायत कारण महाजन साहेबाला गॅरंटी हे सुद्धा फेल्युअर होणार आहे म्हणून मी सांगतो तुम्हाला. का ते अहो सावंत साहेब तुम्ही आत्ता आता आले त्या खात्याचे मंत्री, महाजन साहेब पंचवीस वर्ष म्हणून तज्ज्ञ व्यक्ती या खात्यामध्ये. नाही नाही फील्डवर जे काम केलेत आणि हे प्रशासनाचा अनुभव असलेले म्हणून म्हणतो मी तुम्हाला. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून जसं शशिकांत शिंदे साहेबांनी याचा परत फेरविचार करावा आणि प्रवर समितीकडे विधेयक पाठवावा अशी विनंती करतो.